नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे, म्हणजे तुमच्या सगळ्यांचा पॅडी. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही मला खूप वेगवेगळ्या भूमिकांमधनं पाहिलेलं आहे आणि त्या भूमिकांवर खूप प्रेम सुद्धा केलेलं आहे, जसं की
तर मित्रांनो, बिग बॉस मराठीचा कोण बनणार आहे विनर, पॅडी दादानं सगळे या व्हिडिओमध्ये सांगलं आज की पॅडी दादाचं कसं इव्हिक्शन झालं, सूरजची पॅडीची बॉन्डिंग कशी होती, या व्हिडिओमध्ये त्याने सगळं सांगलेलं आहे. बाहेर येऊन मित्रांनो Eviction Interview दिला पॅडीनं, या व्हिडिओमध्ये कव्हर करू. यासाठी एक विनंती, व्हिडिओला लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, बाहेर येऊन मीडियाने इथं पॅडीला खूप काही सवाल ठेवले आहेत. एक सवाल हे होता, पहिले तर तुम्ही हे सांगा पॅडी की तुमची आणि सूरजच्या घरामध्ये बॉन्डिंग कशी होती. तर एक वर्डमध्ये नाही का फक्त त्याने हे सांगले की आमची दोघांची जे बॉन्डिंग होती ना बाहेरच्या राऊंड ऑन टॉप, मी बाहेर येऊन पण बघलो प्रेक्षक नाही का आमच्या दोघाला फार इथं पसंत केलेत आणि सूरज नाही का घरामधला मग सगळ्यात फेवरेट कंटेस्टंट आहे आणि मी सूरजला असं बाहेरसुद्धा सपोर्ट करणार, मी त्याचा मोठा भाऊ एक बाप म्हणून उभा राहणार त्याचा संघ त्याच्या पाठीमागे. आणि मित्रांनो इथं पॅडीनं हे सुद्धा म्हणले की मी बाहेर येऊन हे बघालो प्रेक्षक नाही का इथं घरामध्ये सगळ्यात जास्त कोणाला सपोर्ट करालेत तर ते सूरजला आहे. मला हे बघून फार आनंद झाला की एक असा माणूसला इथं प्रेक्षक सपोर्ट करालेत ना ज्याचं कोणी नाही, आता त्याचे प्रेक्षक लई जास्त फॅन झाले, हे बघून मला फार आनंद झाला असं मित्रांनो पॅडीनं आपला इव्हिक्शन इंटरव्ह्यूमध्ये म्हणले. मित्रांनो मीडियाने नाही काय पॅडी समोर हे पण सवाल ठेवले, तुमचं जे इव्हिक्शन झाले ना तुम्हाला काय वाटते, अनफेअर आहे फेअर आहे? तर इथं पॅडीचे म्हणणं होते की ते तर प्रेक्षकाच्या मनावर होतं, मी त्याच्यावर काही बोलणार नाही, मात्र माझा स्वप्न होता की मी बी बी मराठीच्या टॉप फायमध्ये जाईल, मात्र मला काही एवढा गम नाही, कारण की माझी जे टीम नाही काय सूरज, अंकिता, धनंजय पवार, अभिजित हे सगळे जण नक्की टॉप फायमध्ये जाणार, मला गॅरंटी आहे. आणि यासाठी मला फार एक कुठे ना कुठे चांगलं फील होते, प्राऊड फील होते आणि आमच्या टीममध्ये ट्रॉफी येणार असं मला वाटायले, असं सुद्धा मित्रांनो इथं पॅडी दादानं म्हणले आहे. आणि मित्रांनो सूरजसाठी हे पण म्हणले की सूरजला जसा सपोर्ट भेटायले ना असं वाटतंय की सूरज नाही काय बी बी मराठीची ट्रॉफी नेणार आहे.